आहे, त्याला ब्लॅक कलरची अशी पॅन्ट आहे, स्लीवलेस आहे तरी सुद्धा आत त्यांनी ह्याची MRP आहे 800, पण मॅमकडे तुम्हाला फक्त 600ला ही पॅन्ट मिळणार आहे. एक शर्ट दिसलेला आहे आणि त्याच्या खालती ही असा छान प्लाझो आहे. तुम्ही धोती पॅटर्नमध्ये त्यांच्या आत पॅन्ट आहे, तुम्ही बघू शकता. इथे तशी पॅन्ट येईल, मी तुम्हाला दाखवेन. आणि खूप सुंदर हा एक ऑप्शन आहे. हा पण एक छान असा वन पीस आहे with pocket.
Well, just have a look. Check this out. It's an exclusive article.
Contemporary shrug and bralette set. So whatever you're seeing right now is all handmade tie-dye work.
इतना मैं प्यार करा, एक पल च सौ बार करा। तू जावे जे मैनू छड़ के, मौत दा इंतजार करा। कि तेरे लिए दुनिया छोड़ दी है, तुझे पैसा सिवा रुके।
नमस्कार मंडळी, मी Akshada Mayur Thonge #vlogvibesमध्ये तुमचं स्वागत करते. तर आज आपण आलो आहोत ठाण्यातील हिरानंदानी इस्टेटच्या इथे the walk करून एक लोकेशन आहे. तिथे एक फॅशन फेला फेस्ट करून एक एक्झिबिशन लागलेलं आहे आणि हे 28, 29, 30 मार्च संध्याकाळी 4 ते रात्री 9 वाजेपर्यंत हे एक्झिबिशन चालू असणार आहे. तर काय काय एक्झिबिशनमध्ये आहे ते बघूया. तर हे एक्झिबिशनचं एंट्रन्स आहे. एक्झिबिशनचं नाव आहे फॅशन फेला फेस्ट करून. तर इथून एंट्री केल्यानंतर इथे एक कॉर्नरला ते एक्झिबिशनचे काउंटर आहे, तुम्ही बघू शकता. इथे अफगाण ड्रायफ्रुट्स करून इथे फर्स्ट काउंटर लागलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता इथे व्हरायटीज ऑफ ड्रायफ्रुट्स आहेत. काजू, बदाम, पिस्ता, अक्रोड आणि ह्या गोष्टी सोडून ते इथे वेगवेगळ्याच प्रकारचे ड्रायफ्रुट्स आहेत जे आपण असे नॉर्मली बघायला मिळत नसतील, कारण की हे अफगाणचे ड्रायफ्रुट्स आहेत. तुम्ही बघू शकता इथे अक्रोडचेच किती व्हरायटी, मनुक्याचे किती व्हरायटीज आहेत. तर लहान मुलांसाठी इथे छान छान टॉईज पण आहेत, डॉल आहे, तुम्ही बघू शकता, कंपास आहे, बुक आहेत, त्याच्यानंतर क्लिप्स आहेत, त्याच्यानंतर बुक्सला लावायचे असे छान छान स्टिकर्स आहेत, तुम्ही वॉटर बॉटल आहेत, तुम्ही बघू शकता, स्निकर आहेत, बॅग आहेत. त्यानंतर किचन पण आहे, तुम्ही बघू शकता इथे क्यूट क्यूट असे वेगवेगळे व्हरायटीचे किचन्स आहेत बघा. त्याच्यानंतर हे एक लाईटवाला कॅमेरा आहे, त्याच्यात आपल्याला दिसला. काय प्राइस आहे ह्याची? प्राइस 199चा हा क्यूट्स असा कॅमेराची किचन आहे. त्याच्यामध्ये असं छान छान आपल्याला लहान मुलांसाठी परफेक्ट असं क्यूट्स असं किचन होऊन जाईल. छोटी एक बॅग आहे. त्याच्यानंतर असे छान छान मार्वल्सचे किचन आहेत. ओके, त्याच्यानंतर मॅजिक ब्रू, इरेझर, पेन, कॅल्सी, स्वीटची अशी एक डॉल आहे, ती पण किचनच आहे. ओके, त्याच्यानंतर ब्रेसलेट्स आहेत. तसंच इथे छान असे मसाले आहेत, पान मसाला असतो ना त्या टाईपचे, जिरा गोळी वगैरे, बडीशोप आहे, तुम्ही बघू शकता. इमलीची वगैरे गोळी येते ना, त्या गोष्टीही इथे अवेलेबल आहेत. तिथे चिंचेच्या गोळ्या, त्याच्यानंतर पान मसाला, बडीशोप आहे, जेलीचे चॉकलेट्स वगैरे असतात ना त्या टाईपचंही इथे आपल्याला अवेलेबल आहे. तसंच इथे कंटिन्यू केल्यानंतर आपल्याला इथे बॅगीटचे पर्स आहेत ज्याच्यावर 50% डिस्काउंट आहे. स्लिंग बॅग आहे, बॅगीट ब्रँडची स्लिंग्स बॅग आहेत, पर्स आहेत, वॉलेट्स आहेत. तसंच पुढे कंटिन्यू केल्यानंतर आपल्याला इथे छान असे टॉईज दिसत आहेत, जे आपल्याला जे आपले सुपर हिरोज आहेत त्याचे असे छान असे स्टॅच्यूज आहेत जे आपण घरामध्ये किंवा कारमध्ये लावून ठेवू शकतो. तुम्ही बघू शकता. तसंच पुढे इथेच फ्रीज मॅग्नेट्स आहेत, तुम्ही बघू शकता. आणि खूप छान छान इथे ऑप्शन्स आहेत फ्रीज मॅग्नेट्ससाठी. बर्गर आहे, त्याच्यानंतर हे एक आहे, त्यानंतर असे छान छान ऑप्शन्स आहेत. चहा बिस्किट आहे, असं क्यूट असं फ्रीज मॅग्नेट आहे. काय प्राईस आहे याची? 120 रुपीज याची प्राईज आहे. आणि हे ह्याची काय प्राईस आहे? एनी, अच्छा, 120 रुपीज याची प्राईस आहे. त्याच्यानंतर असे छान छान वॉच आहेत, त्याच्यानंतर रिंग्स आहेत, इरेझर आहेत, तुम्ही बघू शकता. गुढीपाडवा येत आहे, त्यानिमित्त अशी छोटीशी गुढी पण आहे शोसाठी लावण्यासाठी. असे छान ऑप्शन्स इथे आपल्याला बघायला मिळतात. तसंच पुढे कंटिन्यू केल्यानंतर इथे जिमी बॅग्स करून एक ब्रँड आहे, त्याचे क्लचेस आहेत, स्लिंग बॅग आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी बॅग आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर ही पण अशी खूप डायमंड वर्क केलेली, तुम्ही साडीवर किंवा अगदीच पार्टीवेअर कुर्तीवर वगैरे ही डायमंडची एक स्लिंग हँडबॅग आहे. तसंच आपल्याला इथे छान अशी काश्मीरीमध्ये लखनवीमध्ये कुर्तीज मिळणार आहे. इथे हाही एक ऑप्शन आहे, तुम्ही बघू शकता.
काय स्टार्टिंग रेंज आहे आपल्याकडे? 800 स्टार्टिंग रेंज आहे. लखनवीमध्ये इथे आपल्याला भरपूर सारे ऑप्शन्स मिळणार आहेत, तुम्ही बघू शकता. तसंच त्यांच्याकडे स्लिंग बॅग पण आहे लखनवीमध्ये, त्याच्यानंतर पोटली बॅग पण आहे. सो मी ह्या एक्झिबिशनमध्ये एका काउंटरवर आली आहे. काउंटर नंबर 11, लतिका क्रिएशन करून ह्या काउंटरचं नाव आहे, ह्या डिझायनरचं नाव आहे. त्यांच्याकडे हा एक स्वीट असा ब्लॅक कलरचा वन पीस आहे, तुम्ही बघू शकता. खूप असा गोड हा वन पीस आहे. मला त्यांचं कलेक्शन खूप आवडलेलं आहे. सो त्यात मला हा एक पीस वन पीस खूप जास्ती आवडलेला आणि ह्याची प्राईस फक्त 1100 रुपयाचा हा वन पीस आहे. खूप जास्ती ट्रेंड आणि फॅन्सी लुक देणारा, सोबर लुक देणारा हा एक वन पीस मला इथे आवडला आहे. तर तुम्ही बोलत असाल की ही ब्लॅक कलरचंच कलेक्शन करते, कारण की ब्लॅक कलरचं माझं फेवरेट आहे ब्लॅक, आणि त्याच्यामध्ये मला हा एक कॉट सेट आवडलेला आहे. हा 1350चा आहे कॉट सेट, पण खूप जास्ती छान आहे आणि प्युअर असं कॉटनमध्ये आहे. आणि इथे मध्ये एक छान असं हत्तीचं एलिफंटची डिझाईन केलेलं छान असं एक एम्ब्रॉयडरी आहे, त्यामुळे ह्या कॉट सेटला खूप छान एक लुक येतोय. आणि इथे मला अजून एक ब्लॅकमध्ये कलेक्शन आवडलेलं आहे. हा एक छान असा सेट आहे, त्याला ब्लॅक कलरची अशी पॅन्ट आहे, सिवलेस आहे तरी सुद्धा आत त्यांनी हात दिलेले आहेत, तुम्ही स्टिच करून घेऊ शकता. इवन त्याच्यामध्ये आपल्याला छान असं एक पॉकेट पण भेटणार आहे. हे बघा, प्रॉपर इकतमध्ये ह्याचं फॅब्रिक आहे आणि हे फक्त 1450ला आहे आणि 1450ला वर्थ it आहे, विथ पॅन्ट आहे, त्यामुळे खूप छान हा एक ऑप्शन आपल्याला इथे मिळणार आहे. तर मला हा एक कुर्ता पिंक कलरमध्ये खूप आवडलेला आहे. प्युअर मसलिन करून आहे, पिटन वर्क केलेलं, तुम्ही बघू शकता. खूप छान आणि खूप लाईट वेट हा कुर्ता आहे आणि खूप छान असा रिच लुक देतो. तुम्ही हा जीन्सवरही घालू शकता. तर लतिका क्रिएशनमध्ये मला अजून एक छान थ्री पीस आवडलेला आहे. त्याच्यामध्ये दुपट्टा आहे, पॅन्ट आहे आणि टॉप आहे, एम्ब्रॉयडरी वर्क केलेला आहे. 1750चा हा मल कॉटनमध्ये आपल्याला एक छान सेट मिळणार आहे. तर तुम्ही लतिका क्रिएशनच्या काउंटर नंबर 11वर या आणि भरपूर सारी शॉपिंग करून जा. मला हा एक रशियन सिल्कचा शॉर्ट ट्युनिक आवडलेला आहे, जो तुम्हाला ट्राउझरवर किंवा जीन्सवर वगैरे अगदीच छान दिसून येणार आहे, तुम्ही बघू शकता. आणि हा फक्त 950चा आहे, खूप रिच लुक देणारा आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला कलरही अवेलेबल आहे. सो कोलकाता ब्रँडचं रुबीची एक पॅन्ट आहे, स्ट्रेट पॅन्ट आहे, तुम्ही बघू शकता. ही अशा टाईपची ही पॅन्ट आहे. ह्याच्यामध्ये भरपूर सारे कलर ऑप्शन आहेत. स्मॉल टू 5 to 7 XL पर्यंत इथे साईज मिळणार आहे. तर हेही लतिका क्रिएशनमध्ये तुम्हाला मिळणार आहे. तर तुम्ही नक्की या आणि इथे भरपूर सारी शॉपिंग करा.
अशामध्ये ते पॅकिंग तुम्हाला स्ट्रेट पॅन्टची येणार आहे. ह्याची MRP आहे 800, पण मॅमकडे तुम्हाला फक्त 600ला ही पॅन्ट मिळणार आहे. तर वेळ कशाला घालवताय, तुम्ही येऊन भरपूर सारी शॉपिंग करा. इथेही आपल्याला मस्त मस्त अशा कुर्तीज लावलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. तर हा ऑप्शनही इथे आपल्याला मिळणार आहे. सो ट्युनिक्स आहेत, शॉर्ट टॉप आहेत, कॉटन टॉप आहेत. रेनबो कलेक्शन करून इथे आपल्याला एक काउंटर लागलेला आहे, काउंटर नंबर 15. चला आपण इथे काय मिळणार आहे ते बघूया. हाय, तर आपण आलो आहे रेनबो कलेक्शनला काउंटर नंबर 15च्या इथे. तिथे एक मला स्वीट असं एक शर्ट दिसलेला आहे आणि त्याच्या खालती ही असा छान प्लाझो आहे. तुम्ही बघू शकता हा प्लाझो आणि हा शर्ट खूप छान आणि एकदम क्यूट असं लुक देतो आहे, फॅन्सी लुक आहे. आणि हे आहे 2200ला फक्त आणि प्रॉपर कॉटन. ओके, सो हा असा लुक आहे ह्याचा आणि ह्याच्यामध्ये कलरही आपल्याला मिळणार आहे. काउंटर नंबर 15. तर मॅमकडे अजून एक छान कलेक्शन भेटलेलं आहे आणि ते आहे हे छान असं शर्ट आहे कॉटनचं आणि त्याच्या खाली ही एक छान अशी प्लाझो पॅन्ट आहे, जेणेकरून आपल्याला खूप असा सिम्पल आणि सोबर लुक करता येईल. तर हा एक ऑप्शन मला इथे रेनबो कलेक्शन काउंटर नंबर 15च्या इथे एक छान असा एक ऑप्शन भेटलेला आहे. तुम्ही नक्की या आणि व्हिजिट करा आणि इथे भरपूर सारी शॉपिंग करा. अजून एक मला आवडलेला आहे, इथे एक छान असा शर्ट आहे व्हाईट कलरचा, त्याला थ्रेडवर्क केलेलं असं छान वर्क केलेलं आहे आणि चायनीज कॉलरमध्ये हा एक शर्ट आहे. त्याच्यामध्ये कलर ऑप्शन पण आहे. त्याच्यामध्ये हा एक छान असा कलर आहे, तुम्ही डेनिमवर किंवा ट्राउझरवर वगैरे हे वेअर करू शकता. तर मला इथे एक छान असा 3 पीस आवडला आहे. तर 3 पीस तुम्हाला विचारायचं, 3 पीसमध्ये दुपट्टा आहे तर नाही, इथे दुपट्टा नाही. इथे छान असं स्वीट जॅकेट आहे, आत असा एक छान कुर्ता आहे आणि आत एक प्लाझो पॅन्ट आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्याला असं खालती छान थ्रेडवर्क केलेला आहे, वेगळाच असा छान सोबर ब्लू कलर आहे. आणि 3 पीसमध्ये हा जातो, पण 3 पीसमध्ये दुपट्टा नाही, तर एक छान असं तुम्हाला जॅकेट मिळणार आहे. तर हा एक ऑप्शन आहे 3 पीसमध्ये आणि त्याच्यामध्ये छान असा एक कुर्ता आहे ब्राऊन कलरमध्ये, त्याच्यावर असं छान वारली पेंटिंग केलेलं आहे, एक दुपट्टा आहे आणि आत तुम्हाला पॅन्टही मिळणार आहे. सो हा ऑप्शन आहे 3 पीसमध्ये. तर सबर करून इथे एक छान असा ब्रँड आहे, त्यांचं जोगेश्वरीला वेअर हाऊस आहे. ते एक्झिबिशन आणि ऑनलाईन दोन्ही करतात. त्यांनी इथे एक छानसं असं एक ट्युनिक ठेवलेलं आहे, धोती पॅटर्नमध्ये त्यांच्या आत पॅन्ट आहे, तुम्ही बघू शकता. इथे तशी पॅन्ट येईल, मी तुम्हाला दाखवते.
हे डिझायनर इथे तुम्हाला कुर्तीज वगैरे जर पाहिजे असतील तर इथे हा ऑप्शन तुम्हाला मिळणार आहे. अशी छान धोती आहे, त्याच्यावरती ही असा छान ट्युनिक येईल तुम्हाला. त्याच्यामध्ये कलरही आहे, हा एक ऑप्शन आहे कलरचा, त्याच्यानंतर हा एक ऑप्शन आहे आणि त्याच्यानंतर एक ब्लॅकही ऑप्शन आहे. सो हा ऑप्शन तुम्हाला खरंच आवडेल आणि तुम्ही नक्की या सबरमध्ये तुम्ही शॉपिंग करायला. तर सबर कलेक्शनमध्ये तुम्हाला हा एक ऑप्शन मिळणार आहे. काउंटर नंबर 19 वर आहे ह्या काउंटरचा नाव. आणि हा एक प्रकारचा कफ्तान आहे, तुम्ही बघू शकता. हा तुम्हाला सिवलेसमध्ये भेटणार आहे, शोल्डर म्हणजे थोडासा मेगा सिवलेसमध्ये, आणि हे प्रॉपर असा तुम्हाला कफ्तानमध्ये लुक येणार आहे. हा असा एक वन पीस आहे विथ इनर आहे, तुम्ही बघू शकता. खूप छान हा एक ऑप्शन आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला कलरही भेटेल आणि ह्याच्यामध्ये आहे ऑलिव्ह कलर आहे एक छान असा, तुम्ही बघू शकता. हाही एक कलर तुम्हाला मिळणार आहे आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला एक छान इनर भेटणार आहे. इनर तुम्हाला इथे आहे बघा, छान क्वालिटीमध्ये छान सुतीमध्ये तुम्हाला ही इनर भेटणार आहे. इनर आणि इथे ऑप्शन आहे. तर इथे कॉट सेटही आहे, तुम्ही बघू शकता. कॉट सेट पण छान छान तुम्हाला सर्वात 1000 पासून 2000 पर्यंत इथे कॉट सेट्स आहे. कॉटनमध्ये आहे, स्ट्राईप मध्ये आहे, शर्ट आहे आणि मध्ये आहे, कुर्तीमध्ये आहे. तुम्हाला 1000 पासून तरी 1500 पर्यंत तुम्हाला भेटणार आहे. कॉट सेट्स आहे मिळणार आहे. सो सबरमध्ये यावा, अक्षर मॅमकडून नक्की तुम्ही शॉपिंग करून तुम्हाला खूप खूप हिरानंदानी the walk. तर आपण आहे टेबल नंबर 31ला आणि हवा फॅशन करून ह्यांच्या ब्रँडचं नाव आहे. तिथे छान छान डेनिममध्ये तुम्हाला one piece, short top, tunic, one piece, त्याच्यानंतर कुर्ती, लॉंग कुर्ती असे मिळणार आहे. हा एक छान असा वन पीस आहे, तुम्ही बघू शकता. ह्याच्यामध्ये स्लीव्स पण आहे. त्याच्यानंतर या साईडला तुम्हाला छान पॉकेट मिळणार आहे आणि मीडियम टू 6 to 7 XL पर्यंत इथे साईज आपल्याला अवेलेबल होणार आहे. तुम्ही नक्की या व्हिजिट करा. त्याच्यामध्ये मला एक ट्युनिक आवडलेला आहे आणि तो ट्युनिक आहे हा, तुम्ही बघू शकता. ही ही सुद्धा प्रिंट केलेली नाहीये, ही प्रिंट केलेली नाही, ही थ्रेडवर्कची आहे. छान अशी हा एक ऑप्शन इथे आपल्याला बघायला मिळणार आहे. तसंच पुढे कंटिन्यू ताईकडे आहे आणि खूप सुंदर हा एक ऑप्शन आहे.
हा एक ऑप्शन.
हा पण एक छान असा वन पीस आहे विथ पॉकेट. हा एक छान एक ऑप्शन आहे ट्युनिक मध्ये. तुम्ही हा प्लाझोवर, व्हाईट कॉटन प्लाझोवर, त्याच्यानंतर व्हाईट ट्राउझरवर तुम्ही वेअर करू शकता. छान अशी प्रिंट आहे त्याला. तसेच छान कुकीज आहेत, टेपरवेअरचे बॉटल आहेत, डबे आहेत, लहान मुलांसाठी बॉटल आहे. हेही ऑप्शन तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. तसंच इथे छान इथे मुरमुर पापड हा ऑप्शन आहे एक्झिबिशनला. एंजल डिझायर करून इथे छान असा एक डिझायनर आहे, तुम्ही बघू शकता. तसंच पुढे कंटिन्यू गेल्यानंतर आपल्याला इथे छान ऑप्शन्स आहेत लहान मुलांचे. हेअर बोज आहेत, टेडी आहेत, क्लिप्स आहेत. तुम्ही इथलं वाईब्स खूप छान एन्जॉय करू शकता because of इथे लाईव्ह म्युझिक ही चालू आहे.
सज के जाए तो अखियों के सामने नजर आ गया मेरिया।
तसंच इथे ट्युनिक्स आहेत, काश्मीरी वर्क केलेले कुर्तीज आहेत.
ओ मेरे माये जिन्ना सोहना ना कोई होया ना कोई होना, जेब पित्तल ते सोना बाखुदा। ओ मेरे माये जिन्ना
Hi guys, welcome to Nemo. Here's an exclusive brand of Western clothing. Here are some exclusive co-ord sets that we have. These are an exclusive pieces that we have, as you can see. And we have a variety of other clothing as well. These are exclusive pieces, articles that you will see, which you won't find across the country. These are imported from Turkey specially. So we are experts in co-ord sets and we are experts in exclusive dresses as well. These are long dresses, as you can see. Well, just have a look. Check this out. It's an exclusive article. Very, very comfortable, superb for summer wear. It's absolutely cotton. And you can come at the walk and come at the counter 44A to check out the exclusive stuff. That's our brand, Nemo.
Hi, my name is Mridula and my brand is Tie Dye High, stall number 30. So as you all know, co-ord sets is the trend of the season, and we have multiple styles and co-ords taking you to this beautiful contemporary shrug and bralette set. So whatever you're seeing right now is all handmade tie-dye work. So basically this is a shrug and this is a bralette which is free size. As you can see, the cup size is pretty adjustable, so it fits from anyone from XS to 2XL. It comes with an adjustable strap at the back as well. So like you can see, it's adjustable from both the sides. So again, for contemporary styles, we also have this shirt dress, which you can wear it as a shrug as well, like this. So you can just kind of open the buttons and style it over your denims, and it's a good, your go-to brunch or lunch outfit. All right. Then in men's, we have these beautiful pastel colors, perfect for summers. The fabric is very breezy. It's mul cotton and it's not very loud. So we have all these colors. Then we have this beautiful coral color as well. Yeah. Thank you.
Hi, good evening. Our brand is called Kiki. At Kiki, we curate jewelry and make as well. Our focus is to give everyone affordable jewelry that are timeless pieces. They are all 18 karat gold plated, hypoallergic, anti-tarnish and waterproof jewelry. Thank you.
Hello, so मी बऱ्यापैकी कॅप्चर केलेलं आहे. खूप छान वाईब्स आहेत, खूप छान लाईट्स आहेत आणि उद्याचा आणि परवाचा लास्टचा डे आहे. मी आजच व्हिडिओ एडिट करून टाकण्याचा प्रयत्न करणार आहे. सो 28, 29, 30 मार्च सकाळी नाही संध्याकाळी 4 ते रात्री 9 वाजेपर्यंत हे एक्झिबिशन आहे. तुम्ही या, शॉपिंग करा भरपूर सारी. आणि जर माझा हा व्लॉग आवडला असेल तर माझं चॅनल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. #vlogvibes.